मसाले विक्री करून घराकडे दुचाकीने परतत असलेल्या व्यावसायिकाला अज्ञात ठिकाणी अडविले. तसेच त्याला लाथाबुक्क्यांनी बेदम मारहाण करून त्याच्याजवळील रोख रक्कम हिसकावून पळ काढला. साकेत अशोक वाघमारे, राहणार राजाराम नगर यवतमाळ असे मारहाण करीत लुटण्यात आलेल्या व्यावसायिकाचे नाव आहे. त्याचा मसाले विक्रीचा व्यवसाय आहे. तो किराणा आणि अन्य दुकानांमध्ये फिरून मसाले विक्री करतो. सोळा ऑगस्टला रात्री साडेदहा वाजताच्या सुमारास व्यवसाय आटपून तो नेहमीप्रमाणे दुचाकीने घराकडे परतत होता. दरम्यान येथील सिंगानिया नगरातील रेल्वे स्टेशन मार्गावर अज्ञात तीन आरोपींनी दुचाकी अडविली. त्यानंतर त्या तिघांनी त्याला दुचाकीवरून उतरवीत लाथाबुक्क्यांनी बेदम मारहाण केली. या मारहाणीत गंभीर जखमी होऊन साकेत हा जागीच कोसळला. तो वेदनेने विव्हळत असताना संधीचा फायदा घेत त्याच्याकडील पाच हजाराची रोकड आणि मोबाईल त्यांनी हिसकावला. तसेच भरधाव पसार झाले. काही वेळाने साकेत हा उठला. त्यानंतर कसाबसा तो घरी पोहोचला. दरम्यान नातेवाईकासह अवधूतवाडी पोलीस ठाणे गाठून त्यांनी या प्रकरणी तक्रार दिली. त्यावरून अज्ञात तीन आरोपींविरुद्ध बांधवी तीनशे नऊ कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आला.